ABP Majha वर तुम्ही पाहताय chaufer maharashtra. एकीकडे अवघा मराठवाडा पुराच्या संकटात अडकला, तर दुसरीकडे पूरग्रस्तांच्या मदतीच्या आडून जाहिरातबाजीची संधी शोधली जातीये का हा प्रश्न पडलाय. मराठवाड्यातल्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde धावून तर गेले, पूरग्रस्तांना मदतीचं कीटही वाटलं, पण ते करताना स्वतःची प्रसिद्धी करण्याचा मोह त्यांना आवरला नसल्याचं दिसतंय. मदतीच्या किटवर Eknath Shinde आणि dharashiv चे पालकमंत्री Pratap sarnaik यांचे फोटो लावलेले दिसते. संकटात जाहिरातबाजीच्या या प्रयत्नांमुळे संताप व्यक्त केला जातोय.
आमचं पुनर्वसन होणार आहे का? किंवा आमचे आम्हाला हे तुमची दहा रुपयाची मदत आहे, त्या दहा रुपयाच्या मदतीने आम्हाला काय फरक पडणार आहे का?
याच मुद्द्यावरून Sanjay Rautांनी Eknath Shindeंवर हल्लाबोल केला, तर मदतीकडे पहा, फोटो पाहू नका असा सल्ला शिंदेंनी दिला.
किती निर्लज्जपणा आहे. लोक मरतायत आणि त्या मुर्द्यांचं राजकारण तुम्ही करताय, बरं का? मिंध्यांसारखे लोक या परिस्थितीचा फायदा घेऊन हां आपल्या दाढीचे चेहऱ्याचे फोटो टाकून मदत देत आहेत. अहो सरकार आहे ना, सरकारची मदत आहे, maharashtra सरकार म्हणा, म्हणजे भगव्या पिशव्या ठीक आहे, त्याच्यावर तुमचे फोटो, त्याच्यावर तुमच्या पक्षाचं चिन्ह, हे राजकारण करण्याचं आणि प्रचार करण्याचं कोणतं तंत्र ह्या लोकांनी निर्लज्जपणाचं अवलंबलेलं आहे मला कळत नाही.
अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं. आणि म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील.
हो, जे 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 गरज आहे त्याला मिळणारच नाही आले.